सूर्य उगवतो तेव्हा नवे दिवसाची आशा, सूर्य उगवतो तेव्हा नवी दिवसाची आशा, संविधान उगवले तेव्हा नव्या भारताची भाषा, तेव्हा नव्या भारताची भाषा. हक्क आमचे ढाल, कर्तव्य आमचा शस्त्र, वेदना विषमता मोडून न्यायाचा प्रकाश व हा आमचा वस्त्र. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या देशाच्या हृदयाबद्दल, आपल्या लोकशाहीच्या पायाबद्दल, भारतीय संविधानाबद्दल. संविधान म्हणजे फक्त पुस्तक नाही, ते आहे आपले हक्क भक्कम करणारे तत्व, आपली कर्तव्य सांगणारी दिशा आणि देशासाठी आपण काय आहोत याचे उत्तर. गुलामगिरीचे दिवस, ब्रिटिशांच्या सत्ता, जात, धर्म, वर्ग, लिंग यावरून विभाजन. भारत आझादी तर जिंकला, पण न्याय, समानता, स्वाभिमान अजूनही अपूर्ण होते. म्हणून 1946 पासून संविधान सभेत चर्चा सुरू झाली. अनेक देशांचे कायदे अभ्यासले गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण प्रक्रियेचे मुख्य शिल्पकार म्हणून कामकाज पाहिले. 19 नोव्हेंबर 1949ला संविधान स्वीकारले गेले. 26 जानेवारी 1950ला ते प्रत्यक्ष लागू करण्यात आले आणि आजच आजचा हा आणि तो भारत आणि भारत झाला स्वतंत्र, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य. मित्रांनो, घटनेमध्ये आपल्यासाठी काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत. जात, पहिला अधिकार समानतेचा अधिकार. जात, धर्म, भाषा, लिंग कोणत्याही आधारावर भेदभाव करता येणार नाही. आपण सर्व कायद्यापुढे समान आहोत. यामुळे मुलींना शाळेत प्रवेश, दलितांना शिक्षण देण्यात आले, आदिवासींना संधी, वंचितांना सन्मान ही सारखी दारे उघडण्यात आली. स्वातंत्र्याचा अधिकार, सर्वांना बोलण्याचे स्वातंत्र्य, विचार व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य, व्यवसाय सुरू करण्याचे स्वातंत्र्य, राहण्याचे स्वातंत्र्य, स्थान संघटना करण्याचे स्वातंत्र्य आणि हक्क देण्यात आलेला आहे. पण मित्रांनो, स्वातंत्र्य आणि जबाबदारी म्हणजेच लोकशाही. स्वातंत्र्याचा गैरवापर म्हणजे द्वेष, हिंसा, भेदभाव, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. शोषणाविरुद्ध संरक्षण, मानवी तस्करी, जबरदस्ती मजुरी, बालकामगार सक्त बंद असो, पण इतरांचा आदरही तुम्ही इतर धर्माचा पण आदर आपण केला पाहिजे. सांस्कृतिक हक्क, अल्पसंख्याक व भाषिक समुदायांना स्वतःची ओळख जपण्याची पूर्ण परवानगी दिलेली आहे. घटनात्मक उपायांचा अधिकार, हक्क मोडले, जर आपल्या हक्काला बाधा आली तर आपण त्याबद्दल दाद मागण्यासाठी थेट कोर्टात सरळ दाद मागू शकतो आणि जाऊ शकतो. डॉक्टर आंबेडकर म्हणाले, हा संविधानाचा आत्मा आणि हृदय आहे.
देशाला दिलेली प्रतिमा, कर्तव्ये, ड्युटीज. आपण हक्क घेताना कर्तव्य विसरले तर लोकशाही कोसळते. आपली कर्तव्ये काय आहेत हे आपण आता जाणून घेणार आहोत. संविधानाचा आदर करा, म्हणजे सर्व नागरिकांनी आपल्या संविधानाचा आदर केला पाहिजे. देशाची एकता जपायला पाहिजे. देशामध्ये भेदभाव न करता आपण सर्वांनी एकरूपतेने राहिले पाहिजे. सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण. आपली जी देशाची सार्वजनिक मालमत्ता आहे, ऐतिहासिक मालमत्ता आहे, ते आपण सार्वजनिक मालमत्तेचे आपण सर्वांनी संरक्षण केले पाहिजे, ते जबाबदारी घेतली पाहिजे. विज्ञानवादी दृष्टिकोन. आपण सर्वांनी आपलं भारत जर महासत्ता बनवायचा असेल तर आपण विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवून 14 वर्षे मुला मुलींना मोफत शिक्षण, स्त्री पुरुष समानता, राष्ट्रीय वारसा जतन.
वागले पाहिजे. 6 ते
आपण आपल्या राष्ट्रीय वारसाचे जतन केले पाहिजे. हे आपण भारताला देतो आणि हे आपले कर्तव्य आहेत. अधिकारांनी बांधली पंखांची स्वप्ने, कर्तव्यांनी दिले उड्डाणाला बळ. अधिकारांनी बांधली पंखांची स्वप्ने, कर्तव्यांनी दिले उड्डाणाला बळ. लोकशाहीचे आकाश विशाल कसे, जेथे प्रत्येक नागरिक जबाबदारीने होतो खंबीर खडक, जबाबदारीने होतो खंबीर खडक. मित्रांनो, घटनेमध्ये विशेष महिलांसाठी आणि मुलींसाठी सुद्धा हक्क दिलेले आहेत. संविधानात स्त्री पुरुष समान आहेत. आर्टिकल 14 नुसार कायद्यापुढे महिलांना समान लेखण्यात आलेलं आहे. स्त्री ही दुय्यम नाही आणि ती एक नागरिक आहे. आर्टिकल 15च्या 3 नुसार महिलांसाठी विशेष संरक्षण करण्यात आलेलं आहे. राज्य महिलांसाठी संरक्षणात्मक योजना करू शकतं आणि महिला ज्या राज्याची असेल त्या राज्यातील जे मंत्रिमंडळ आहे ते त्या राज्यातील महिलांसाठी संरक्षण कायदे, संरक्षण योजना करू शकतात. आर्टिकल 16नुसार महिलांना समान संधी देण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ नोकरी, पदोन्नती, स्त्री विरुद्ध भेदभाव नाही, अशा समान संधी देण्यात आलेल्या आहे शिक्षणात. आर्टिकल 21नुसार सुरक्षित सन्मानाचे जीवन. काय होतं की पूर्वीच्या काळी स्त्रियांना चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त काही कुठे जाऊ दिले जात नव्हते आणि आज जर घरात शेळ वगैरे स्त्रियांना भेदभाव केला जात असेल तर तिचे संरक्षण केले जाईल आणि घरातल्या हिंसेपासून, छळापासून तिचे संरक्षण करण्यात आलेले आहे घटनेमध्ये. आर्टिकल 39D मध्ये समान वेतन. जर स्त्रीचे काम आणि पुरुषाचे काम सारखे असेल तर समान वेतन देण्यात येईल. आर्टिकल 42नुसार मातृत्व संरक्षण, कामकाज सुरक्षितता सुविधा आणि महिलांसाठी महत्त्वाचे कायदे करण्यात आलेले आहेत. महिलांचे जर घरात छेड होत असेल, हिंसा होत असेल तर त्यासाठी विशेष कायदा करण्यात आलेला आहे. तसेच कार्यस्थळावर जिथे महिला काम करतात, कामाला जातात, तिथे लैंगिक अत्याचार केला जातो, छेड केला जातो, त्याविरुद्ध सुद्धा 2013 कायदा करण्यात आलेला आहे पॉस म्हणून. मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट, प्रसूती सुविधांचे संरक्षण, प्रसूतीसाठी सुद्धा ॲक्ट करण्यात आलेला आहे की त्या काळात स्त्रियांना सुट्टी देण्यात येते. भ्रूण हत्या थांबवण्यासाठी पण ॲक्ट करण्यात आलेला आहे. बेटी म्हणजे भार नाही हो, तिच्या अधिकारांचा भविष्य भारत आहे. म्हणून बेटी बचाओ बेटी पढाओ. लोकशाही फक्त सरकार चालवत नाही, ती नागरिकांनी जगवावी लागते. सत्य बोलणे, कायदे पाळणे, मतदान करणे, सार्वजनिक मालमत्ता सांभाळणे, विवेकपूर्ण ऑनलाईन वर्तन. आज सोशल मीडियावर जात, धर्म, स्त्रीद्वेषाचे पोस्टर, हे काय अधिकारांचा गैरवापरच ना? आपण म्हणतो माझे स्वातंत्र्य, पण लक्षात ठेवा, इतरांच्या हक्कावर पाय ठेवणारं स्वातंत्र्य म्हणजे अधर्म. संविधान कितीही चांगले लिहिले, संविधान म्हणजे कितीही चांगले लिहिले, त्याची अंमलबजावणी करणारे लोक वाईट असतील तर संविधान वाईटच ठरेल हे नक्कीच. न्याय, समानता, बंधुता ही फक्त शब्द नाहीत, ही संस्कृती आहे. आपण भारतीय संविधान घेऊन जन्मलो नाही, आपण तितके जिंकले संघर्ष करून, रक्त सांडून, बलिदानानंतर.
बघा, घटना तयार करण्यासाठी, भारतीय संविधान तयार होण्यासाठी एकूण 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवस लागले.
आज जर आपण कर्तव्य विसरलो, भेदभाव वाढवला, स्त्रियांना कमी लेखलं, जात धर्मात विभागलो, तर आपण इतिहासाशी धोका करतोय हे असं समजा.
थोडक्यात 9 डिसेंबर 1946ला संविधान सभेची ही पहिली बैठक घेण्यात आली.
म्हणून आपण सर्वांनी एक देशाचा नागरिक म्हणून आपल्या जबाबदाऱ्या, हक्क, कर्तव्य जाणून घेऊन आणि त्यानुसार आपण आपली कृती केली पाहिजे.
29 ऑगस्ट 1947ला ड्राफ्टिंग कमिटी मसुदा समिती गठीत करण्यात आली आणि 26 नोव्हेंबर 1949ला संविधान स्वीकारले गेले.
आणि त्या जर असं कृती केली तर नक्कीच आपले जे आजचे अजाण बालक आहे ते उद्याचे चांगले नागरिक बनतील आणि आपला भारत नक्कीच महासत्ता
26 जानेवारी 1950ला संविधान प्रत्यक्ष भारतात लागू करण्यात आले. म्हणजे संपूर्ण प्रक्रिया जवळजवळ 3 वर्षे चालली. यामध्ये चर्चा, वाद विवाद, कलमांची मांडणी, सुधारणा, बदल, मतदान सगळं समाविष्ट आहे.
होण्याला कमी पडणार नाही. जन्म माझा भारतभूमीवर, जन्म माझा भारतभूमीवर, कर्तव्य माझे तिच्या रक्षणावर, कर्तव्य माझे तिच्या रक्षणावर. स्त्रीचे मान स्वातंत्र्याचे भान, स्त्रीचे मान स्वातंत्र्याचे भान, संविधानाचा मार्ग माझ्या हृदयावर. हक्कांचा दिवा उजळू दे सर्व दूर, हक्कांचा दिवा उजळू दे सर्व दूर, भेदभावांचा अंधार मोडू दे सदैव. भारत एक भारत महान, हीच आपल्या संविधानाची शपथ देव देव. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you for watching.